Ulhasnagar महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेकडून प्रभाग रचना करण्यात आली. मात्र या प्रभाग रचनेत ज्या उल्हासनगर शहरातील सुभाष टेकडी या भागातील पॅनल क्रमांक अठरामध्ये मोठ्या प्रमाणात मागासवर्गीय समाज राहतो, शिवाय मागासवर्गीय समाजाच्या लोकसंख्येनुसार हा प्रभाग आरक्षित होतो. मात्र प्रभाग रचनेत या सुभाष टेकडी भागातील पॅनल क्रमांक अठरामधील तीन ते चार हजार मतं ही चक्क पॅनल क्रमांक तेरामध्ये टाकण्यात आल्याने आरक्षित प्रवर्ग धोक्यात आल्याचा आरोप समाजसेवक वामदेव भोयर यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. दरम्यान या संदर्भात महापालिकेकडे हरकत नोंदवली असून एकोणीस सप्टेंबर रोजी त्यावर सुनावणी पार पडणार आहे. मात्र या ठिकाणी न्याय न मिळाल्यास याला विरोध करून न्यायालयीन लढाई लढणार आहोत, तसेच या प्रकरणी आंदोलन छेडणार असल्याचा इशारा समाजसेवकांनी दिला आहे.
मागासवर्गासाठी खरोखर डावललेलंच आहे, कारण की शंभर टक्के मागासवर्गीय हे बुद्ध कॉलनीमध्ये राहतात. त्यांना डावलून त्यांना डावलून तेरामध्ये टाकल्यामुळे आम्ही असं आरक्षण आमचं कमजोर करून टाकलं आहे. त्या त्यामुळे आमचा जो आरक्ष आरक्षण जो उमेदवार आहे तो निवडून येणं अशक्य होणार आहे. त्यामुळे आमच्यावर अन्याय होत आहे आणि आम्ही हा अन्याय सहन करणार नाही. आम्ही कोर्टात जाऊन न्याय मिळवू आणि ज्यासाठी याकरता जे काही आंदोलन करायचं असेल ते पण आम्ही करायला तयार आहोत. आणि संपूर्ण बुद्ध कॉलनी हे आमची आरक्षित भाग आणि बुद्ध बौद्ध समाज आहे तो माझ्या पाठीशी पूर्ण आहे, माझ्या पाठीमागे आहे आणि आंदोलन करायला तयार आहे. तर जी पूर्वी रचना होती तशी करून त्यांनी जर पूर्वीसारखी रचना केली तर आम्हाला मान्य होईल, अन्यथा हा हा जो आजची रचना आहे आम्हाला बिलकुल मान्य नाही आहे आणि आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आंदोलन करण्याकरता आम्ही सह्यांची मोहीम पहिले सुरू करू. सह्याचे सह्यांचं निवेदन आम्ही आमच्या आयुक्तांना देऊ. त्यांनी जर ते स्वीकारलं नाही तर आम्ही पुढे भूक हडताळ करू, आमरण उपोषण.
प्रभाग क्रमांक अठरा हा मागासवर्गीय प्रवर्ग असून हा रिझर्वड आहे, आरक्षित आहे. याच्यामध्ये दोन हजार सतराची जी यांची जनसंख्या आहे अठरा चोवीस हजार आहे आणि प्रभाग क्रमांक तेरा याची जनसंख्या ही चोवीस हजार आहे असे मनपाने सांगितलेला हा त्यावेळचा चतुर्सीमेच्या भागानुसार जनसंख्या ही अधोरेखित करण्यात आलेली आहे. पण दोन हजार सतरामध्ये आमच्या याच्यावरती पूर्णपणे अन्याय करण्यात आला. ह्या प्रभागामध्ये याच्यातलं आरक्षण संपवण्याच्या उद्दिष्टाने काही लोकांनी राजकीय त्याच्यामध्ये खेळी केली आणि आमच्या प्रभागातील बुद्ध कॉलनीतले दीड हजार आणि गुरुद्वारापासून भरतनगरपर्यंत साडेतीन हजार असं एकूण पाच हजार मतदान हे तेरा नंबर पॅनलमध्ये टाकल्यामुळे ह्या आरक्षणाचा ह्या प्रभागाच्या आरक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यासोबत ह्या म- प्रभागामधील इथलं जे अस्मिता आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, हा सुद्धा मुख्य चौक त्यांनी प्रभाग क्रमांक तेरामध्ये टाकल्यामुळे इथल्या लोकांना अडचण तर निर्माण झालेलीच आहे, अस्मितेची अ, म, अडचण निर्माण झालेली. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक तेरामधील राजकीय लोकांना सुद्धा त्यांच्या अ, म, त्यांची जी ब- प्रभाग रचना आहे त्याच्यामधले काही व- वॉर्ड आहे, तुटलेला तो भाग तो त्यांच्या पुढच्या वॉर्डात समाविष्ट केला नाही, तिथं पण मतदान कमी झालेलं आहे. एकंदरीत ह्या वॉर्डमध्ये पूर्णपणे घोळ केलेला आहे आणि अन्यायकारकरित्या याची तत्व चतुर्सीमा टाकण्यात आलेली आहे. संदर्भात ऑब्जेक्शन घेणार आहोत शंभर टक्के आणि याच्यासाठी आम्हाला कोर्टात धाव घ्यावी लागली तरी आम्ही धाव घेणार आहोत.
तर सुभाष टेकडी हा परिसर पॅनल क्रमांक अठरामध्ये मोडतो आणि हा बहुजनाचा बालेकिल्ला आहे. एकोणीसशे साठ पासून हा एकत्र होता, मात्र दोन हजार सतराच्या पासून ह्या लोकांनी प्रभाग रचनेमध्ये एवढा मोठा घोळ केला की आमच्या एस सी हा पर्टिक्युलर एस सी लोकांचा बहुजन समाज आहे आणि इकडचे मतदान त्या भागामध्ये टाकले आणि तिकडचे मतदान काही ह्या भागामध्ये आल्यामुळं येथून उभा असलेला उमेदवार हा पॅनल क्रमांक तेरा मधल्या मतदारामध्ये जातो आणि तिकडचा उमेदवार आमच्याकडे येतो. त्याच्यामुळं काय होतं, नागरिकांना हा खूप त्रास होतोय. कधी कधी जर काही नगरसेवकांकडे आपण कामाच्या समस्या घेऊन गेलो असता तर ते लोक सांगतात की हा आमचा वार्ड नाहीये, तो तुमचा तिकडे जा, आणि इकडचा नगरसेवक तिकडचं नाव घेतो. त्याच्यामुळे खूप समस्या निर्माण झालेल्या आहेत, भांडणं निर्माण झालेले आहेत. हा पर्टिक्युलर एस सीचा असल्यामुळं तिकडचे जे लोक ओबीसी किंवा इतर जे असतील त्यांच्यामध्ये वाद निर्माण होतो. मग जर अशा प्रकारचा जर वादविवादाला ठिणग्या पोचत असतील तर मग हा एस सी समाजाचे लोक दुखावले गेलेले आहेत, ते येणाऱ्या काळामध्ये ॲट्रॉसिटीची केसेस दाखल करू शकतात. जर अशा प्रकारचा वादविवाद होत असेल तर याला कारणीभूत हा प्रभाग रचनेचे जे अधिकारी असतील हे सर्व त्याच्यावर येतात. आम्ही येणाऱ्या काळामध्ये लवकरच न्यायालयांचा दरवाजा खटखटणार आहोत आणि संबंधितांवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा जरूर दाखल करणार आहोत.
माझं नाव मिलिंद मेश्राम आहे. मी सेवानिवृत्त प्रशासकीय अधिकारी, मंत्रालय इथून बोलत आहे, रिटायर झालेला आहे. मी दोन हजार सतराच्या अगोदर प्रभाग क्रमांक तेरामध्ये राहत होतो. त्यावेळेला जो आमचा मागासवर्गीय प्रभाग क्रमांक अठरा होता तिथे मतदान करण्यात आला होता आणि तिथे जे मतदार जवळ होते तिथेच आम्ही मतदान करायला गेलो. दोन हजार सतरा नंतर आमचे मत मतदान दुसऱ्या ठिकाणी वळवण्यात आले, त्याच्यामुळे आम्ही मतदानापासून वंचित राहिलो. महत्त्वाचा दुसरा मुद्दा असा आहे की बाबा वार्ड किंवा प्रभाग कशासाठी तयार करण्यात येते हो, की बाबा आता वार्डातील पाणी पुरवठा असो, स्वच्छता असो, नागरिकाचे कामं असो, हे पूर्ण व्हायला पाहिजे. तर आमच्या प्रभागामधून एकही नगरसेवक निवडून न आल्यामुळे आमच्या प्रभाग क्रमांक अठरा म्हणजे पंचशील नगर, सुभाष टेकडी, भरतनगर या भागातील स्वच्छतेचे काम, पाणी पुरवठ्याचे काम वेळेवर होत नाही आणि नागरिक सुद्धा सुविधा आम्हाला बरोबर मिळत नाही. ते स्वतःचे काम आम्हाला आयुक्तांना अर्ज देऊन करावं लागते. आमचे जे आम्ही प्रभाग अठरामध्ये आमचे जे मतदान होते आणि ते दोन हजार तेरामध्ये वळवण्यात आले ते पुन्हा मतदार आमचे प्रभाग क्रमांक अठरामध्ये पुन्हा घेण्यात यावे असं मी प्रशासनास विनंती करतो आणि लोकशाही बळकट करण्यासाठी ते लोकशाही मूल्यावर भर देतील असे मी महानगरपालिका आयुक्तांना विनंती करतो आणि त्यासाठी प्रशासन पण कटिबद्ध राहील.